मी जिल्हा परिषद प्राथमिक विद्या मंदिर रांजणी शाळेची विद्यार्थिनी दिव्या श्रीकृष्ण भवरे. दिव्या श्रीकृष्ण भवरे विकसित भारत बिल्डथन 2025 या अंतर्गत आत्मनिर्भर भारत याविषयी बोलणार आहे. हे साहित्य मला खूप फायदेशीर पडलेले आहे. पाणी तापवण्यासाठी याचा मला खूप फायदा होणार आहे. हे मी माझ्या युक्तीने बनवलेले आहे. हे आहे हीटर. मी याचा उपयोग कसा करून दाखवायचा ते तुम्हाला दाखवते. बघा, हे पाणी आता कसं उकळणार आहे ते तुम्हाला दिसणार आहे. तुम्ही ते बघायचे आहे.